आणि आता घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा सुपरफास्ट 50 मध्ये. राज्यात मास्क सक्ती नसली तरी गर्दीच्या ठिकाणी मास्क वापरावा असं आवाहन आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी केले. राज्यसभेसाठी अपक्षांना फोडण्यासाठी त्यांच्यावर ईडी सीबीआयच्या माध्यमातून दबाव टाकला जातोय, तसंच अपक्षांना प्रलोभनं दाखवण्याचा भाजपचा प्रयत्न असल्याचा संजय राऊत यांनी आरोप केलाय. आगामी निवडणुकीमध्ये चारही जागा महाविकास आघाडी जिंकणार असून भाजपनं त्यांचा पैसा फुकट वाया घालवू नये असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे आणि भाजपवर टीका केली आहे. राज्यसभेच्या 6व्या जागेसाठी बहुजन विकास आघाडी भाजपला मतदान करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. 3 मतं बहुजन विकास आघाडी भाजपला देणार असल्याचं समजतंय. घोडेबाजार या शब्दाचा शिवसेना नेत्यांनी वारंवार वापर केल्यास अपक्ष आमदारांना वेगळा विचार करावा लागेल असा इशारा अपक्ष आमदार किशोर जोरगेवार यांनी दिलाय. अपक्षांच्या माध्यमातून मतदानाच्या वेळेला मोठा भूकंप होईल. अनेक अपक्ष आमदार संपर्कात असून त्यांना फडणवीसांचं नेतृत्व मान्य आहे. भाजपचाच उमेदवार निवडून येईल असं रवी राणा म्हणाले.
त्यावेळेस मोठा भूकंप अपक्षाच्या माध्यमातून आपल्याला दिसेल आणि भाजपचा राज्यसभेचा उमेदवार हा प्रचंड बहुमताने निवडून येईल.
तिसऱ्या जागेसाठी आमच्याकडे पुरेसं संख्याबळ असून आम्ही राज्यसभेसाठी तिसरी जागा लढतोय असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.
सगळंच माहिती आहे, राज्यसभेच्या संदर्भात आम्ही तिसरी सीट लढतो आहे आणि आमचा आमदारांच्या सदसद विवेक बुद्धीवर पूर्ण विश्वास आहे. आम्हाला आमच्याकडे संख्याबळ आहे, त्यामुळे मला विश्वास आहे की आम्ही तिसरी सीट जिंकू. त्यांनी परत घ्यायला पाहिजे होती. हॉर्स ट्रेडिंगची एवढी चिंता होती तर आमच्याजवळ जास्त वोट आहेत पक्ष म्हणून, शरीराजवळ कमी वोट आहेत, त्यांनी परत घ्यायला पाहिजे होती. हॉर्स ट्रेडिंग त्यांनी सुरू केलं.
भाजपमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीमधून आलेले 30 ते 40 आमदार आहेत, त्यामुळे राज्यसभेमध्ये भाजपचीच मतं ही बाहेर जातील अशी परिस्थिती असल्यामुळे त्यांनी त्यांचे आमदार सांभाळावेत असं सतेज पाटील म्हणाले.
किंबहुना भाजपचीच मतं बाजूला जातील अशी परिस्थिती आहे, कारण की आज ज्या पद्धतीनं भाजपमधल्या सगळ्या आमदारांचा हिशोब केला तर पूर्वीचे काँग्रेस राष्ट्रवादीतलेच जवळजवळ 30 भर आमदार तिथं आहे आणि म्हणून मला वाटतंय भाजपनं आपले आमदार सांभाळले पाहिजेत असं माझं मत आहे.
8 जूनला मुख्यमंत्र्यांची औरंगाबादमध्ये सभा होणार असून या सभेला 15 अटींसह परवानगी देण्यात आली आहे.
8 जूनला मुख्यमंत्र्यांची औरंगाबादमध्ये सभा होणार असून सभेआधी शिवसेनेकडून शेतकऱ्यांचा कैवारी सर्वांना पडते भारी अशा आशयाची बॅनरबाजी करण्यात आली आहे. संजय राऊत उद्या अयोध्या दौऱ्यावर जाणार आहेत. 15 जूनच्या आदित्य ठाकरेंच्या दौऱ्याआधी राऊतांचा हा आढावा दौरा असणार आहे. पुढचा मुख्यमंत्री राष्ट्रवादीचाच असेल असं मोठं विधान मंत्री धनंजय मुंडे यांनी केलंय. साताऱ्यातील सभेमध्ये बोलताना त्यांनी हे विधान केलंय.
येणाऱ्या काळात उद्या जर प्रश्न आला की सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाचं मंत्रीपद द्यायचं कुणाला, तर जे कोणी मुख्यमंत्री असतील आपलेच असतील, ते म्हणतील हे विभाग आपल्याशिवाय दुसऱ्या कुणाला नको.
प्रत्येक पक्षाला वाटतं आपला मुख्यमंत्री असावा अशी प्रतिक्रिया सुप्रिया सुळे यांनी मुंडे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या वक्तव्यावर दिली आहे.
साकडं घातलेला माझा ऐकला आवाज?
अशी चर्चा होती.
मग चर्चा नाही, वास्तव ते जगूया. आता उद्धवजी आहेत, महाविकास आघाडीचं सरकार अतिशय उत्तम काम करतंय आणि प्रत्येक पक्षाला अर्थातच वाटणं की आपला मुख्यमंत्री होईल त्याच्यात गैर काय.
2024 पर्यंत उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री राहतील अशी प्रतिक्रिया गृहमंत्र्यांनी दिलेली आहे. तर 2024च्या निवडणुकीनंतर जी परिस्थिती समोर येईल तेव्हा ठरवू असं सूचक विधान वळसे पाटलांनी केलंय.
महाविकास आघाडीने उभे केलेल्या चारीच्या चारी जागा या निश्चित प्रकारे निवडून येतील. असं आहे, महाविकास आघाडीकडे पूर्ण बहुमत आहे आणि म्हणूनच आम्ही सत्तेमध्ये आहोत. त्यामुळं मतांचा घोडेबाजार करायची काही आवश्यकता नाही.
अनेकांना दिवा स्वप्न पडतात असा टोला नाना पटोले यांनी धनंजय मुंडे यांच्या वक्तव्यानंतर लगावलाय.
त्याला आपली आपली आस ठेवलीच पाहिजे. त्याला काय, लोकशाहीमध्ये आपल्या पद्धतीनं बोलण्याचा अधिकार सगळ्यांना आहे. त्याच्यामुळे कोणाला दिवसाही स्वप्न पडतात आजकाल, त्याच्यामुळे बोलण्याचा सगळ्यांना अधिकार आहे. त्याच्यामुळे मला त्याच्यावरती कुठली प्रतिक्रिया.
मुख्यमंत्री राष्ट्रवादीचाच होणार असेल तर संजय राऊत आणि शिवसेनेला धुनी भांडी करायची का असा टोला गजानन काळे यांनी धनंजय मुंडे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या वक्तव्यानंतर लगावलाय. 50% वर आरक्षण जाणार नाही याची काळजी घेऊन मध्य प्रदेशच्या धर्तीवर आरक्षण देण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलंय.
प्रदेशच्या धर्तीवर सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आहे. 50% पेक्षा पुढं न जाण्याच्या संदर्भातला सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आहे त्याचं तंतोतंत पालन करून.
उसासंबंधी तसंच साखरेसंबंधी काहीही प्रश्न उभा राहिला तर नितीन गडकरी नेहमी मदतीसाठी पुढे येतात असं म्हणत शरद पवार यांनी नितीन गडकरी यांचं कौतुक केलंय.
सरकारमध्ये महाराष्ट्रातल्या ऊसाचा, साखरेचा, इथेनॉलचा कोणताही प्रश्न आला तर एक व्यक्ती भक्कमपणानं ऊस उत्पादकांच्या महाराष्ट्राच्या मागं असते आणि त्या व्यक्तीचं नाव नितीन गडकरी आहे आणि ते आज या ठिकाणी आहेत, याचा मला मनापासूनचा आनंद आहे.
यंदा राज्यात गाळपाअभावी बहुतांश शेतकऱ्यांचा ऊस शिल्लक राहिलाय. त्या पार्श्वभूमीवर पुढच्या वेळी साखर कारखान्यांना ऊसाचं नियोजन कारखाना सुरू होण्याआधीच करावं असा सल्ला शरद पवार यांनी कारखानदारांना दिलाय. पुणतांब्यातील शेतकऱ्यांनी दादा भुसेंनी दिलेलं सरकारसोबत बैठकीचं निमंत्रण स्वीकारलेलं आहे. दरम्यान मंगळवारी ही बैठक होणार असून तोपर्यंत आंदोलन स्थगित करण्यात आले. पुणे महापालिका निवडणुकीचं अजित पवारांनी रणशिंग फुंकलेलं आहे. बाहेरचे लोक आपल्याला मदत करणार नाहीत असा अप्रत्यक्ष टोला अजित पवारांनी चंद्रकांत पाटलांना लगावलाय. कोकण रेल्वे मार्गावर अतिरिक्त प्रवाशांची गर्दी लक्षात घेता रेल्वेने विशेष गाड्या सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. बुधवारी कोकण रेल्वे मार्गावर मुंबई मडगाव रेल्वे चालवण्यात येणार आहे. पुण्यात एअरपोर्ट रोडवरच्या उड्डाणपुलाविरोधात मनसेनं आंदोलन केलेलं आहे. साईनाथ बाबर यांच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन करण्यात आलं. औरंगाबादच्या पारसिंगपुरा परिसरामध्ये महापालिकेचं पथक आणि नागरिकांमध्ये वाद झाला. अनधिकृत नळ जोडणी तोडण्यास आल्यामुळे पाणीच मिळत नाही तर कनेक्शन का कापता असा सवाल नागरिकांनी केलाय. औरंगाबाद शहरातील फाजलपुरा भागामध्ये दोन गटामध्ये तुफान राडा झालेला आहे. या प्रकरणी सिटी चौक पोलीस ठाण्यामध्ये दंगलीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोकणात 15 जून पासून 9 NDRFच्या तुकड्या तैनात करण्यात आलेल्या येणार आहेत. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या मान्सूनपूर्व बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट झालेला आहे. सेनगावामध्ये नव्यानं उभारलेल्या हॉस्पिटलमध्ये 2 डॉक्टरांची डिग्री बोगस असल्याची तक्रार डॉक्टरांच्या निमा या संघटनेनं हिंगोलीच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. नाशिक शहरामध्ये सर्व प्रकारच्या प्लास्टिक वापरावर बंदी घालण्यात आलेली आहे. प्लास्टिक आढळल्यास दंडात्मक कारवाई करण्यात येईल असा इशारा महापालिका आयुक्तांनी दिला आहे. कल्याणात व्याजानं दिलेल्या कर्जाच्या दाम दुप्पट वसुली करणाऱ्या सावकाराला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. तसंच सावकारासह चौघांविरोधात पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाशिकमधील सावतानगरमध्ये गाडीला चुकून रेस झाल्यानं एक मुलगी ATM मध्ये घुसल्याची घटना घडलेली आहे. या अपघातामध्ये मुलगी किरकोळ जखमी झालेली आहे. सदर घटना CCTV मध्ये कैद झाली आहे.